आणि प्रत्येक वेगवेगळे पब्लिशरचे books असतात आपल्याकडे.
हं, हं.
स्कूल लायब्ररीसाठी सुद्धा आपले books जातात. ही सगळी पुस्तकं ऑनलाईन मिळत नाही, ती आपल्याकडे पुण्यात मिळतात.
हं. ओके.
तर वाचकांना ते मिळावं.
अ, हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी चिन्मय पारे. manasparshsahitya आयोजित पुस्तकांच्या दुनियेतील या पहिल्या वहिल्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अ, आज आपण आहोत फर्ग्युसनच्या बुक फेस्टमध्ये आणि ज्याला अ, महाराष्ट्रातलं नाही तर अ, जगातलं सगळ्यात मोठं bookfest ज्याला म्हटलं जातं ते फर्ग्युसनचं bookfest. मी सध्या इथे आहेत आणि आपल्यासोबत आहे लेट्स रीडचा सगळा स्टाफ आपल्यासोबत आहे. अ, नमस्ते मॅम.
नमस्ते.
अ, मला जाणून घ्यायला आवडेल की अ, इथे नेमके कसल्या कसल्या प्रकारचे पुस्तकं आहेत आणि अ, नेमका तुमचा मोटिव्ह काय इथे पुस्तकं ठेवण्यामागचा?
बोल.
अ, इथे नॉन फिक्शन, फिक्शन, चिल्ड्रन्सचे ऍक्टिव्हिटी books असे खूप सारे books आहे. आणि मोटिव्ह म्हणजे अ, जेवढं वाचाल तेवढंच नॉलेज जास्त गेन होतो आणि छोट्या मुलांना आवड असावी. मोठ्यांचेही खूप चांगले पुस्तक आहे आणि अ, मागचा झालेला इतिहास इतिहास आपल्याला कळावा म्हणून तेच असेल एक वा-
आणि आमच्या ना आमच्या बुक स्टॉलचं नावच असं आहे की let's read, सगळे मिळून वाचूया.
Let's वाचूया.
ओके.
म्हणजे त्याच्यासाठी की बाबा मुलांसाठी पण एक नवीन ऍक्टिव्हिटी असते, कलरिंगची झाली, स्टिकर्स असं म्हणा, एक स्टोरी books म्हणा, आणि प्रत्येक वेगवेगळे पब्लिशरचे books असतात आपल्याकडे, की की एकाच अशा पब्लिशरचे नाही.
हां. हं. हं, हं. अच्छा. अच्छा.
आता म्हणा श्री books आहे, हे मुंबईचं आहे, ही सगळी
मामनगरला.
हं.
पुस्तकं ऑनलाईन मिळत नाही, ती आपल्याकडे पुण्यात मिळतात.
ओके. हं, हं.
मग त्याच्यासाठी मग कुठे तुम्ही मुंबईवरून हे करण्यापेक्षा ऑनलाईन ही books मिळतच नाही, ते तुम्हाला पुण्यात
हं. अच्छा.
आपण मल्टिपल पब्लिकेशन पब्लिशर्स कडून परचेस करतो, त्यांनी एका
मग आपल्याकडेच मिळतात. परचेस करतो,
हं, हं.
जागेवर सगळे books मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे.
सगळे books अवेलेबल करतो.
अच्छा.
हा, जे हवंय ते आपल्याला मिळतं इथे, चांगले books,
की कसं होतं, वाचकांना ते मिळावं, आवड असते की वेगवेगळ्या गोष्टी झाल्या.
हं. हां, बरोबर.
आता श्री बुक्सचं जरी म्हटलं तर त्यांच्याकडे वेगवेगळे हिस्ट्रो हिस्ट्रीचे म्हणा, इन्सायक्लोपीडिया म्हणा, मुलांना ज्या स्टोरी books
हं.
कॉमिक्स वगैरे, मेथॉलॉजी.
हवे, कॉमिक्स वगैरे म्हणा, हे वेगवेगळे त्यांना मिळत राहतात. आणि हे प्रत्येक वेळेस जाऊन ते तिथून मागू शकत नाही आणि त्यांना माहिती नसतं, त्याच्यामुळे हे आपल्याकडे सगळे अवेलेबल असतं सर.
हां.
आणि आतापर्यंत आम्हाला सगळ्यांच्याकडून हेच फीडबॅक भेटले की
अच्छा.
की आमचं कलेक्शन चांगलं आहे,
भेटले की कलेक्शन चांगलं आहे.
हां.
सगळी लोक आधी हेच म्हणतात की कलेक्शन खूप चांगलं आहे, सगळे इथेच मिळतं एका जागेवर, खूप चांगलं आहे.
कलेक्शन चांगलं असल्यामुळे
हं, हं, हं. ओके.
आणि प्लस आम्ही एज्युकेशनल पण ठेवतो, ऍक्टिव्हिटी books असतात आमच्या इकडे भरपूर, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात.
एज्युकेशन
Plus activity plus stickers books आहेत, बॉक्स सेट आहेत वेगवेगळ्या गोष्टींवरचे पुस्तकांसाठीचे.
हं. हं, हं.
सिरीज वाईज
आणि असं नाही की मोठ्यांसाठीच आहेत, as the years of one पासनं आम्ही सब books ठेवतो की छोट्या छोट्या
ओके.
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत
पर्यंत
हं.
आहे, की असं की एज लिमिट असं नाहीये की छोट्यांसाठीच आहे.
सगळ्यांसाठी books आहेत.
हं, हं.
आणि मेन म्हणजे कसं होतं, आपल्या स्कूलच्या लायब्ररी असतात, काही असतात, स्कूल लायब्ररीसाठी सुद्धा आपले books जातात.
हं, हं.
स्कूल्समध्ये पॅरेंट्स मीटिंग वगैरे असतात, त्यावेळेस पण आपले हे बुक फेअर भरतं,
बुक फेअरला
अच्छा.
मग त्याच्यामुळे त्यावेळेस पण अवेलेबल असतात हे books.
हां.
आणि हे कसं आपण ऑनलाईन पण करतो, म्हणजे पुण्यातून
अच्छा. अ, लेट्स रीडचा हा अ, कितवा प्रयत्न आहे अ, फर्ग्युसन मधला?
आपला हा इकडे सेकंडच इयर आहे, अ, पण खूप चांगला आम्हाला हे भेटले,
हां. हां.
रिस्पॉन्स आहे.
रिस्पॉन्स चांगला खूप छान मिळाला.
रिस्पॉन्स चांगला.
नागपूरचा झाला आता, परत गोव्याला असतो,
हां, हां.
हा,
अच्छा.
मुंबईला असतो, ज- जिथे आपलं हे होतं आपण करतो आणि आपल्याला रिस्पॉन्स चांगला आहे.
हां. अच्छा. हां, हां. अ, एखाद्या बुकबद्दल तुम्ही तुम्ही सांगू शकाल का, त्या बुक बद्दल तुम्हाला पब्लिककडनं इतका फीडबॅक मिळाला की ते बुक तुम्ही अ, अ, तुमच्या कलेक्शनमध्ये त्या बुकची संख्या वाढवली, असं एखादं बुक आहे का तुमच्या कलेक्शनमध्ये?
कलेक्शनचं म्हणायला गेलं तर सुधा मूर्तींची जे books आहेत
सुधा मूर्तींची, कारण की ती लँग्वेज कशी इंडियन लँग्वेज आहे, अं, आपल्या इंडियन लोकांना जास्त लवकर समजते, फॉरेन लँग्वेजमध्ये नाही आहे ती बुक.
हां. हां.
So easy to understand for small किड्ससाठी पण आणि मोठ्यांना पण easy to understand
आणि त्यातलं त्यांचं आता
मोठ्यांना पण ते करता येतं.
language Indian.
हं, हं.
आता विम्पी किड झालं, झोंबी
हं.
ही छोट्या मुलांचं
झालं, जी छोटी मुलांची पुस्तकं आहेत, म्हणजे असं की आवड ज्याची हे राहते त्याप्रमाणे मुलं घेतच राहतात.
हां. हां.
आणि त्याच्यामध्ये नॉन फिक्शन मध्ये पण आपल्याकडे सीता, राम, रावण, वायुपुत्रा ह्यांचं कलेक्शन आहे अमिश बुक्सचं.
ओके.
आमिषचं,
हां.
त्यात पण लँग्वेज बॅरियर होत नाही, कारण की इझी लँग्वेज.
परत हा नॉन फिक्शन मध्ये पण Do it today आहे, सीओ आहे, Coffee can
हं.
atomic Habits आहे, ते खूप जास्त सेल होतो आहे.
investing. हा, त्याचा खूप छान छान चांगला रिस्पॉन्स.
अच्छा. हो, ओके. अ, छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि कलेक्शन बरंच आहे तुमच्या अ, कडे. Let's read. तुम्ही काही आजच्या युथला संदेश देऊ शकाल? म्हणजे काय तुम्हाला असं वाटतं?
संदेश आमचं हेच असणार की वाचत राहा, चांगली पुस्तकं येतात, नेहमी वाचत राहा, चांगली
की ज्याच्यामधून तुम्हाला चांगलं नॉलेज घेता येतंय आणि तुम्हाला एका जागेवर सगळं मिळतंय आणि त्याचा म्हणजे चांगला
हं, हं. हां.
उपयोग वापर करून
उपयोग होऊ म्हणजे पुढच्या पिढीसाठी पण चांगलं हे होतं की ज्याच्यामुळे काय होतं आपल्या ज्या पुरा म्हणजे पुराणातल्या गोष्टी आहेत, थोडक्यात हे रामायण झालं, महाभारत झालं, ह्या गोष्टी आता कशा हळूहळू कमी होत चालल्या, ह्या पुढच्या
हां. हां. हां, बरोबर.
या गोष्टींचा आपल्याला माहीत पाहिजे.
पिढीला कळाव्यात, ज्याच्यामुळे तुम्ही पुस्तकं वाचली तर पुढच्या पिढीला सांगू शकता.
हां, बरोबर. नक्कीच. अ, खूप छान वाटलं. अ, भेटूयात एका नेक्स्ट एपिसोड नेक्स्ट एपिसोडमध्ये.
ओके,
तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.